आता आम्ही आलो नाना गणपतीला, तर चला जाऊया. हे गाईज, पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ना आता आपण चला जाऊया शिर्डीला. तर चला, पॅकिंग बिकिंग झालेली आहे सगळी, तर चला. तर आता दोन हजार, चला जाऊया. पी एस सी गाडीचं हे करतो, पी एस सी करतो आणि सरळ निघतो. चला आता मी इथंशी माफिया फटावर आहो, तर चला. आता मी नाश्ता केला आहे आणि चला आता जाऊया. मित्रांनो, आता मी काल रात्री सात वाजता आलो आणि इथं दहा वाजता उठलो, तर चार्जिंग कमी होती, ब्लॉग करायला भेटला नाही. तर आता मी उठलो, आंघोळ विंघोळ केली आणि आता जरा सरळ निघूया शिर्डीला. तर आता आम्ही Nashik मध्ये होतो. चला तर योगा कसं दिसते मी सांगा. तर चला जाऊया. आता निघतो मी. चला, आहे दोन गाड्या आहेत आमच्या. तर चला आता आम्ही आलो नाना गणपतीला, तर चला जाऊया.
आम्ही आता आलतो अण्णा अण्णा गा गणपतीला. लय भारी आहे, तुम्ही पण आणि बघून जावा. आता निघलो आम्ही अण्णाच्या गणपतीतून सर आता शिर्डीला ना, शिर्डीला. तर चला
आम्ही रस्त्यात कुठेतरी जेवायला थांबू.
आणि रस्त्यात जेवायला तापून चला. आता आम्ही इथं दुकानावर तापलो. अं, हे बघा इथंच तापलो नाही हे दुकानाजवळ. आणि काही काहीतरी सामान घेताना तिथून सरळ आम्ही निघू आता शिर्डीला. तर चला कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला आता मी इथून गावाला म्हणा दोन लेस घेतलं हे बघा. आणि आता सरळ निघताव. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवायला तापून इथं जेवायला करताव, जेवून बिवून आम्ही निघू. हे बघा गाडी इथे येत दोन वेले. तर चला. ते पोरे आहे ना, याला आयुष बॅट बॉल खेळायचं वाटते. काय बोलत आहे जेव्हा बिवाचा तर सरळ बॅट बॉल बॅट बॉल खेळते. काय गरज काय तुला उरा, काय गरज काय तुला बॅट बॉल खेळायची?
या पण गेलो बॅटवर.
बाहेरचा व्ह्यू बघू शकता. तपा बघा. आणि इथं शेण डबा जेवायला बघा तापवलो ना मी. आणि आता चला मित्रांनो, बघू शकता शर्मा बनवताना म्हणा, बनव तर शर्मा,
गाईज बनवतो.
शर्मा बनव म्हणा, शर्मा पाहिजे म्हणा, बनवा.
चाल. दगड टाकले, पाच घे, चिकन टाकले.
ए द्या लवकर म्हणा, जायचं आहे, शर्मा द्या.
चिकन.
यांचं चालू राहते. चला आपण जाऊ ना सगळं निघू. तर गाईच रूम बिम भेटलेला आहे आणि आता यो ब्लॉग इथंच एंड करूया. आता सरळ जातो आम्ही दर्शनाला, फ्रेश बिश होतो ना. आणि दुसरा ब्लॉग आता इथून स्टार्ट करते मी. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, यो ब्लॉग मी एंड करून दुसरा ब्लॉग करणार आहे उद्या, पण बऱ्याच ठिकाणं आहेत फिरायची. तर चला, ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असे काय. Love you guys, said good bye.